मी काय विचारलं तुला? मी अपडेट करू ना पी सी?
काय? हा, कर कर कर, अपडेट कर.
P C update करू ना?
चेंज, I need. <laughs> हा, कर ना, तुझ्यावर आहे.
कर्ज.
नाही बोल, नहीं, फालतू टाइमपास मत कर, नहीं तो मम्मी को कंप्लेंट कर देगा तेरे.
किसकी मम्मी को?
ते नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे मित्रांनो.
तो येड्या,
आजचा ब्लॉग मी स्टार्ट करतो आता.
कलर पेन झाला का तुला?
वाजलेत बारा वाजून पंचवीस मिनटं आणि आम्ही आता जेवण वगैरे झालेलं आहे आणि आज माझं सगळं काम ऑफिसचं संपलेलं होतं आणि आज मी उशीर आलो, नऊ वाजता आलो ऑफिसवरून काम संपवून.
हा ब्ल्यू आहे, तो ब्लॅक होता.
इकडे मी लॅपटॉप अपडेट करायला टाकला आणि हे बघा, इकडे बायको बसली आहे.
साडेनऊ साडेनऊ ला नऊला निघाला होतास.
हां, साडेनऊला आलो, साडेनऊला आलो बायको.
तिथेच राहायचंस ना ऑफिसमध्येच, कशाला इथे येतोस मग?
मग कुठे जाऊ?
पूर्ण टाइम नुसतं office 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 office.
तर काम आहे तर करावं लागतं ना बाळा. पापी पेट का सवाल है ना बाळा,
उधर पेट दिखा ना, इधर पेट क्यों दिखा रहे?
पापी पेट का सवाल है ना,
मेरे पेट को क्या आप पापी बोल रहे हो?
तो तो पेट के लिए करना पड़ता है, क्या कर सकते.
काहीतरी फिरायला घेऊन जा.
हा, जाऊया. कुठे जायचं तुला? तुझ्या अक्सा बीच घुमा तू. हा, चलती क्या?
अक्सा बिक्सा कुछ नाही.
तो
अक्साला काय एवढं बघायला काय नाही.
मग कुठे जायचं तुला? जम्मू कश जम्मू काश्मीर जायचं?
सरप्राईज. जा तिकडे तू, मी जाणार नाही तिकडे,
<laughs> हा,
मी नाही जाणार तिकडे, बंद असेल आता सगळं.
बंदच आहे सगळं.
मी काय विचारलं तुला? मी अपडेट करू ना पी सी?
काय? हा, कर कर कर, अपडेट कर.
P C update करू ना?
चेंज, I need. <laughs> हा, कर ना, कर.
तुला बायकोला चेंज करायचं आहे?
नाही गो, नाही गो बाई, नाही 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 नाही
दुसरं लग्न करायचं तुला? हां, दुसरं लग्न करायचं तुला? हां, म्हणजे तुला असंच बोलायचं आहे ना? तुला असंच बोलायचं आहे ना?
नाही ग बाई, एकच आहे, बस आहे.
तुला असंच बोलायचं होतं म्हणजे तुला दुसरं लग्न करायचं होतं.
अरे नाही ग बाई, अरे नाही ग बाबा, नाही नाही नाही, असं काय नाही, मस्ती करतोय.
अरे एक वर्ष पण नाही झालं यार, कंटाळा आला तुम्हाला. मम्मी तू असं बोलतोस तो.
नाही,
मी तुला तू बोलली की अपडेट करू की नको पी सी?
हा कर. हा, पी सी नाही, लॅपटॉप.
हां, लॅपटॉप सॉरी.
लॅपटॉप अपडेट करू
कारण की मला सारखं विचारतोय म्हणून, पण मी शटडाऊन करायची डायरेक्ट.
कर ना, कर कर. अपडेट झाला की नाही?
काय माहिती, होतोय, ओपन होतोय.
ओपन होतं.
उद्या करते मम्मी.
लॅपटॉप खाली आहे.
हो, काम मध्ये मध्ये असतं ना.
अरे हम्म हम्म
त्या दिवशी मी काम करत होते सरांना, सरांचं होतं.
हम्म. झालं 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 वाटतं अपडेट.
झालं वाटतं.
हम्म.
काय अपडेट झालं काय माहिती आता, तुला समजेल.
तर गाईस वरती येऊन झाला पंधरा वीस मिनटं झाले. लॅपटॉप वगैरे पहिले चालू केला, बरेच दिवस झाले चालू नव्हता केला लॅपटॉप आणि त्यामुळे आणि काय नाही काय नाही घरी उशीर आलो आज, नऊ वाजता आलो तो. आणि आता वरती येऊन जरा ए सीची थंड थंड गार हवा खातो आणि नुसतं कामावरती येतो.
नुसता कामावरतीच असतो.
बायकोची कंप्लेंट आहे, नुसता कामावरती असतो.
सारखं काम काम काम, शनिवार रविवार कामालाच.
तर काय करणार, काम तर करावं लागणार.
मी पण जाणार, मी पण जाणार आहे,
हा जा ना कामाला,
मी पण जाणार.
हा जा ना ग,
शनिवार रविवार जाऊ
तुझ्यावर आहे.
कर्जत.
नाही बोलो नहीं, फालतू टाइम पास मत कर, नहीं तो मम्मी को कंप्लेंट कर देगा तेरे, तेरी मेरी सासू माँ को.
किसकी मम्मी को.
करू अभी लगाओ फोन.
हा रडू नको रडव्या, मला माहिती मग पाठवणार नाही असते तुम्हाला, मला माहितीच आहे.
नाहीच पाठवणार. हां
तुम्ही बोलली नाही येणार आहे आता तुमचा पाठवेल तर असं मला
हम्म हम्म नाहीच पाठवणार,
माहितीच आहे का, सांगितलंय मी ते मला नव्या पाठवणार नाही मला.
नाही पाठवणार ना. कसं पाठवणार, कुठल्या अँगल नाही पाठवणार?
तांबून ठेवलंय मला घरात.
हो डांबून ठेवणार काही
मग ओपन करतोय, शटडाऊन केलं.
नाही शटडाऊन
मग
ना काय मग
इकडे नको जाऊ, तिकडे नको जाऊ, कंटाळा नुसता येतो मला.
तुला कंटाळा कसला कसला येत नाही.
हा कधी सुट्टी घेते तुला सांगते मग तुला काय.
नंतर दाखव, नंतर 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 आता
ना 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 झाला शटडाऊन.
नंतर काढ. जरा पाणी आण ना, नारळाला पाणी बस.
उठावं लागेल मला,
तू उठ, मी उठवतो,
उठावं लागेल मला.
मीच उठतो.
हां
ऐक
तू हे उठू शकते ते घेऊन. चार्जिंग पण बंद करते.
हे घे मोबाईल पकड.
कसं असं पकडू,
हा.
असं पकडायचं मला, मला पकडायचं, माझ्याकडे पकडायचं.
अरे कसा असा कसा कसा डमरू वाजवतोस?
असं पकडू दे,
काय पकडायचं?
असं पकडू ना,
हा पकड.
असं पकडू, अच्छा सॉरी, असं पकडू.
ए तिकडे नाही, इकडे इकडे. हा हा हा
आणि तुझ्याकडे दाखवायचं असेल तर
असा फिरव. अरे असा असा असा
असं. हा अम्मा माझा हात, माझा हात हे असं कसं हात करणार मी.
तो हाताने, तो तो हाताने. हा इकडे इकडे पकडायचा.
आणि
हा बा, हा अशा हाताने पकडायचा. हा असं ना, हा बा इकडे आलं आणि मग असं दाखवायचं, समजलं?
हम्म, दे. दे. आणि हे असं आणि मग असं.
हां,
पण तुझं खूप ब्लर आहे आता, पी पाणी.
आता पिपाणी पिपाणी काय पिपाणी
हम्म?
पिपाणी
हात दुखतो माझा असा असा जेव्हा मी समोर करते तर. तुझा नाही दुखत? दुखतो ना? तर स्टँड घ्यायचा ना तो.
काम करावं लागतं बाळा.
बरोबर पकडलं
असा ठेव.
असं. ओके. म्हणजे माझ्या फेसच्या इथे, नाकाच्या इथे.
ओके, असा ठेवून बघायचं. समजलं?
हम्म.
झालं प्रॅक्टिस? ते पकले आता
ते पकू दे.
तुझ्या प्रॅक्टिस बघून बघून.
पण मला या हात असं केलं तर असं जमत नव्हतं, आता जमलं.
समजलं ना? झोपा काढते बघ कशी.
आता रात्रीचे काही ते ब- भजन करू का मी की काय करू?
कर भजन.
झोपल्यानंतर काय माणसं करणार आहे? काय उल्लू वाटते का तुला मी?
मग काय कर? हा उल्लूसाठी लटक लटक करतो लटक.
जागा जागी राहत असते नुसते ती. अरे झोपायचं की काय करायचं बाबा माणसांनी? तुला काय झोपतोच तानातून, गरमी असू दे, थंडी असू दे, काय असू दे.
मला काय मला काय नाही, मला कसं झोप.
मला तर ते एवढं ए सीमुळे तर ए सी चालू असेल तरच झोप लागणार, नाही तर झोप लागणार.
हा मोठी तुम बादशाह है क्या अकबर के पैदा हुआ ना.
अकबरच्या टायमाला ए सी होती.
हाँ होती ना,
अकबरला विचारून
हाँ होती ना. कूलर होता कूलर.
तर
चल का चल. हो हो.
बस,
काय
माझी कॅपॅसिटी संपली. काय ते खायचं बघते म्हणजे माझी झोप जाईल.
तुझी काय तुझी काय माझी पण कॅपॅसिटी जमली. चला गाईज उठूया आता आणि जाऊया. तर चला आजचा ब्लॉग मी इथेच एंड करतो. जास्त मी मोठा नाही करताय, मला पण झोप येते, तिला पण झोप येते आणि ऑफिसमध्ये आज खूप काम पण होतं. तर चला आजचा ब्लॉग मी इथेच एंड करतो. इथपर्यंत तुम्ही बघितला असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
ना बाबू, सम समोसा पाहिजे.
हां, आणि हे बघा, हे बघा समोसाच्या समोसाचं हे आलं तिला खायचं. तर चला आजचा ब्लॉग मी इथेच एंड करतो.
दे ना.
उद्या भेटूया. आणि तुम्ही पण जरा सांगा आम्हाला की काय इंटरेस्टिंग टॉपिक मी आम्ही व्हिडिओवर बनवू शकतो. तर मी पण प्रयत्न करेन चांगले व्हिडिओ बनवायचा आणि टाकायचा. मला थोडंसं ऑफिसच्या कामामुळे आणि त्यामुळे जमत नाही, पण मी प्रयत्न करतोय व्हिडिओज बनवायचे. तर चला आजचा ब्लॉग मी इथेच एंड करतो. उद्या भेटूया. बाय. हय
हं?
बाय तर बोल.
आहेच कुठे तरी समोर तरी आहे ना.
इथे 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 ये.
बाय.
हां हां मागव.
समोसा.